तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज स्पेशल पॉडकास्ट, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही सतत Earphones, एअरबड्सचा वापर करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण हे इयरबड्स तुम्हाला बहिरं करू शकतात. हे आम्ही का म्हणतोय पहा.
इयरफोन वापरणाऱ्यांनो सावधान, इयरफोनचा कानात होईल स्फोट. इयरफोनच्या अतिवापरामुळे व्हाल बहिरे. इयरफोन लावून तुम्ही मोठमोठ्या आवाजात गाणी ऐकत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्ही वापरत असलेल्या इयरफोन एअरबडचा कानात स्फोट होऊ शकतो. तुर्कीमध्ये एका महिलेच्या कानात इयरबड्स फुटलाय, त्यामुळे ती महिला कायमची बहिरी झाली आहे. इतकंच नव्हे तर एअरबडच्या अतिवापरामुळे अनेक जणांना कानाचे त्रास झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे तुम्ही एअरबड्स इयरफोन वापरत असाल तर काळजी घ्या. कानात इयरफोन इयरबड्स टाकून झोपू नका. सतत कानात इयरफोन लावून ठेवणं नुकसानकारक ठरेल. मोठ्या आवाजात म्युझिक ऐकल्यानं कानाचे पडदे फाटू शकतात. इयरफोनमुळे कानात इन्फेक्शन होऊ शकतं. कानदुखी, डोकेदुखी, झोप न येणे अशा समस्या जाणवतात.
इयरफोन सतत वापरल्यावर त्याच्यामधून येणारा जो आवाज असतो त्याची जी क्षमता असते, तीव्रता असते, ती खूप जास्ती असते. एका ठराविक क्षमतेच्या पेक्षा जास्त तीव्र जर ध्वनिलहरी आपल्या कानावर आदळत राहिल्या तर कानाचा पडदासुद्धा बधीर होऊ शकतो आणि आपलं ऐकण्याची क्षमता कमी होऊ शकते.
इयरबड इयरफोन हे जास्त वापरल्यानं त्याचे गंभीर परिणाम जाणवतात, त्यामुळे त्याचा वापर कमी प्रमाणात करावा. इयरफोन इयरबड्सची गरज असल्यास आवाज कमी करावा. तसंच थोडा थोडा वेळच इयरबड्स वापरावेत, नाहीतर वारंवार इयरफोन वापरल्यानं तुम्ही कायमचे बहिरे व्हाल. Bureau report, Saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV आज स्पेशल पॉडकास्ट. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.